आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विश्रांतवाडी दिघी आळंदी रस्त्यावर बोलेनो कार आणि दुचाकीचा अपघात, एकाचा जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी. विश्रांतवाडी दिघी आळंदी रस्त्यावर आर्मी पब्लिक स्कूलजवळ एका भरधाव बोलेनो कारनं दुचाकीस जोरदार धडक दिल्यानं दुचाकीवरील तरुण स्वप्नील प्रदीप खरबडे, राहणार गजानन महाराज नगर, दिघी याचा जागीच मृत्यू झाला. तर फिर्यादी प्रतीक सुरेश चांदोरे, राहणार गजानन महाराज मंदिर, दिघी हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की फिर्यादी आणि त्याचा मित्र हा विश्रांतवाडीवरून आळंदी रोडनं जात असताना समोरून निळ्या रंगाची बोलेनो कार आली आणि त्यांना त्यांनी जोरदार धडक दिली. या धडकेत स्वप्नीलचा जागीच मृत्यू झाला तर फिर्यादी प्रतीक चांदोरे हा जखमी झाला. अपघातानंतर बोलेनो कार चालक सतीश वाळके हा पळून गेला. याबाबत विश्रांतवाडी पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला असून खडकी विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती आरती बनसोडे, विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती कांचन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अंझार शेख, पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड तपास करत आहेत. अपघातातील फरार आरोपी सतीश वाळके याला पकडण्यासाठी पोलिसांची 4 पथकं रवाना झाली आहेत. Action Maharashtra News, Pune.
माझं लेकरू अरे नाही रे, देखी आज नाही शब्दाने मला माझं लेकरू कधी बोललं नाही मला. अरे एका झटक्यात मेलं राव. माझ्या पोराला काय खर्चटलं तरी मम्मी मला लागलंय म्हणायचं, त्याला सोसत नव्हतं. अयो.
नाही, आरोपी दाखवायचा का काय ते आम्ही हे करू. आरोपी मिळाला की दाखवणार. दादा, त्याच्या आईलाही व्यवस्थित समजावून सांगा कोणीतरी एकीनं.
नाही मॅडम, आरोपी काय हे देश सोडून दुसऱ्या देशात गेला का? इथंच असेल ना.
रात्रीपासून आम्ही त्याचा शोध घेतोय. आरोपीचा शोध घ्यायला आम्ही काही कमी पडलेलो नाही. रात्रीपासून शोधतोय. त्याचे मित्र, त्याची जेवढी आम्हाला घरं माहिती झाली, कुठं असेल तेवढे सगळे आम्ही
त्याच्या घरचे माणसं असतील ना,
आणून बसवले. घरच्या माणसांना आणून बसवलेले आहे रात्रीपासून. बसवलेला आहे आणि तो भेटेल. आज भेटणार म्हणजे भेटणारच. तो काय कुठं पळून जाणार आहे का भारताबाहेर? जाईल का पळून?
आरोपी दाखवा फक्त, बाकी आम्हाला
अरे आरोपी दाखवा.
भेटल्यावर ते दाखवते
दाखवते त्याला अटक बी करणार.
सगळं कायदेशीर होईल, काळजी करू नका.
त्याचे सगळे आणून बसवलेले आहेत त्याच्या.
त्यावेळी काल रात्री आहे ना, ज्या वेळेला आम्हाला खबर मिळाली तर त्यावेळेला त्या भागात कोणच नव्हतं. जशी गाडीची परिस्थिती मी पाहिली, गाडीच्या परिस्थितीवर मला वाटलं की एक मोठा ॲक्सिडेंट आहे. त्यावेळेला त्या गाडी टू व्हीलर आणि फोर व्हीलर याच्या व्यतिरिक्त काहीच नव्हतं. मग आम्ही त्या मिलिटरीचे जे लोक होते ते एक किधर गए, मग आम्ही शोधत शोधत मल्टिपल हॉस्पिटलला मी तिथं गेलो, तिथं सगळी परिस्थिती पाहिली. तिथून आम्ही नंतर मग त्या रोडे हॉस्पिटलला गेलो, त्या मुलाकडनं सगळी परिस्थिती जाणून घेतली. त्या मुलाला दुसऱ्या हॉस्पिटलला हे करायचं होतं आणि तुमच्या माणसाचं त्याला वायसीमला किंवा ससून हॉस्पिटलला करायचं होतं. मग त्यानंतर पोरांनी सांगितलं, साहेब एवढी एवढी रिक्वेस्ट आहे की आम्हाला वायसीएमला घेऊन जाऊन द्या, कारण आमचं ते जवळ पडतं. मग मी त्याप्रमाणे रात्री दोन हवालदार वगैरे आम्ही प्रोसिजर सगळी व्यवस्थित केली आणि मग ती बॉडी आपण घेऊन वायसीएमला घेऊन गेलो. तिथं पंचनामा वगैरे सगळा केला. त्यानंतर ह्या तुमची जी सगळी पोरं माझ्याबरोबरच होती त्या सकाळपासून, काल रात्रीपासून माझ्याबरोबरच आहे. मग त्या पोरांना बोललो की हा जो पोरगा आहे, आता जो व्यक्ती आहे, जो व्यक्ती त्याच्याबरोबर होता, आता मयत झालाय, मयतात त्या कसा झाला काय झाला, आता त्या एक जिवंत व्यक्ती कोण आहे, तो व्यक्ती आहे, त्यालाच माहिती ना. पण त्याची फिर्याद घेणं गरजेचं होतं, पण त्याला उपचार घेणं बी गरजेचं होतं. कारण त्याचाही ज्या वेळेला इथून रोड हॉस्पिटलला गेलं तर त्याची कंबर तुटल्याचं बोललं आणि छातीला आणि पोटाला मार आला, तर त्याला फर्स्ट एड देणं गरजेचं होतं. मग त्याला आम्ही DY Patil हॉस्पिटलला पाठवलं. तर तिथे ज्या वेळेला सगळा उपचार वगैरे त्याच्या भावाचे वगैरे सगळे आम्ही कॉन्टॅक्ट नंबर घेतले होते आणि ज्या वेळेला सगळं त्यांचं उपचार झालं तर त्यांना मी सकाळी 10:30 10:30 11 वाजता फोन केला, अरे झालं का व्यवस्थित, तर येतो मी तिथे. मला साहेब पाठीचा मणका वगैरे सगळं व्यवस्थित आहे, फक्त छातीला आणि याला सूज आहे, पायाला लागलेलं आहे, थोडं डोक्याला लागलेलं आहे, पण थोडा पोटाला त्रास होतोय, पण हाय व्यवस्थित. मग मी DY पाटीलला, तर तुम्ही सगळे लोक मला DY पाटीलला भेटणार होते, तुम्ही इथे कसे आले मलाच काय आलं नाही. मी तुमची वाट अर्धा तास झाला तिथे वाट बघत होतो. तुमचे ते
तुम्ही अजून काही काही कैदीच पकडला नाही त्यामुळे.
काय घेतले पंचही तुमचेच घेतले, पण पोरांना विचारा तुमच्या पोरांना कुठले घेतले, म्हणजे जे चांगली चांगली पोरं आहेत आणि ते काय उद्या जर उद्या हॉस्टेल होऊ नये म्हणून त्यांचीच पंच घेतलीत आम्ही.
उद्या कोणी होस्टाईल होऊ नये की आम्ही ते बघितलं नाही म्हणून सगळे लोक तुमचे घेतलेत.
मी घटनास्थळाला बी पंचनामा तुमची घेतले आणि सगळ्याला.
फिर्याद थोडी उशिरा का घेतली तर तो जखमी आहे, तो उद्या होस्टाईल होऊ नये म्हणून.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.